नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. जशा मी रेसिपीज दाखवत असते तसा आपल्या ज्या काही परंपरा असतात, प्रथा असतात किंवा ज्या पद्धती आपण पाळतो त्या त्या सणाला, तर त्या मी सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मला जसं जमेल तसं मी आज संक्रांतीविषयी माहिती सांगणार आहे तुम्हाला, कारण आता संक्रांत जवळ येते. तर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की जो इंग्रजी तारखेला येतो आणि अगदी न चुकता चौदा किंवा कदाचित कधी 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 पंधरा जानेवारीला येतो. किती ते अचूक त्यांचं मोजमाप असेल की तो बरोबर दरवर्षी इंग्रजी तारखेप्रमाणे चौदा तारखेला येत असतो आणि आपला तो मराठी सण आहे. मराठी सण आहे पण भारतातल्या इतर भागात पण काही वेगवेगळ्या पद्धतीने तो साजरा केला जातो. त्याच्याबद्दल मला फारशी माहिती नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये आपण संक्रांत हा जो सण आहे तर तो तीन दिवसामध्ये साजरा करतो. म्हणजे एक म्हणजे भोगी, जो संक्रांतीच्या आदला दिवस असतो, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. संक्रांत सणाचं असं महत्त्व आहे की त्या दिवशी सगळे जे काही जुनी भांडणं असतात, काय जे हेवे दावे असतात, तर ते विसरून त्या दिवशी एक व्हायचं, एकमेकांना तिळगुळ द्यायचा आणि तिळगुळ घ्या गोड बोला म्हणायचं, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका असं म्हणायची पद्धत आहे पूर्वीपासून. आणि मला हा याच्यातला खूप भाग आवडतो की काहीही भांडणं असली, कुणाचीही चूक असली तरी अहंकार फार मोठा असतो सगळ्यांचा, तर तो अहंकार सोडून जो दुसऱ्याकडे जाईल आणि ज्यात त्याला तिळगुळ देईल किंवा त्याच्याकडनं तिळगुळ घेईल तो त्याचा तो खरंच मोठेपणा आहे. आणि कधी कधी संस्कृती म्हणून आणि प्रथा आहे म्हणून अशा गोष्टी केल्या जातात, त्याच्यामुळे संक्रांत सणाला फार महत्त्व आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर संक्रांत हा हिवाळ्यामध्ये येत असतो सण, तर त्याच्यामुळे त्यावेळेला तीळ आणि गुळाचा मोठ्या प्रमाणात वापर करायची पद्धत आहे. त्यानंतर या दिवसात बाजारामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या येत असतात, खूप स्वस्त पण असतात, ताज्या असतात आणि व्हरायटी पण खूप असते. तर त्याच भाज्यांचा वापर या सणांमध्ये केलेला असतो. म्हणजे आपण नेहमी म्हणतो की आपला देश किंवा आपली संस्कृती कृषीप्रधान संस्कृती आहे, त्याच्यामुळे आपले बरेचसे जे सगळे सण असतात तर ते कृषीशी संबंधित असतात. आपण प्रत्येक सणाला बघतोच ते. तर या दिवसात काय असतं संक्रांतीच्या वेळेला की नवीन धान्य आलेलं असतं, नवीन भाजी आलेली असते. तर मार्गशीर्ष अमावस्येला वेळ वेळ अमावस्या असं म्हणतात, याचा संक्रांतीशी संबंध नाही, पण मला असं सांगायचं आहे की त्यावेळेला हे जे नवीन धान्य आलेलं असतं तर त्याची कृतज्ञता म्हणून मातीची मातीशी आपली कृतज्ञता दाखवण्यासाठी आधी शेताची पूजा केली जाते. तर तेव्हा सुद्धा या नवीन धान्याची, भाजीपाल्याची पूजा करून ते त्या ते पदार्थ सगळे वापरून, नवीन धान्य वापरून नैवेद्य तयार करतात. आणि मला म्हणजे असं वाटतं की वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये किंवा वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये जरी वेगवेगळ्या पद्धती असल्या तरी त्याच्यामध्ये काहीतरी कॉमन कसं असतं, तर वेळ अमावस्या ही शेतकरी लोकांची विशेषतः पद्धत आहे. ज्यांची शेती असते तर त्यांनी ती भूमीची पूजा करून तो सगळा नैवेद्य वगैरे दाखवतात. पण मग तेच सगळं वापरून म्हणजे जे त्यावेळेला जे बोरं किंवा ऊस आलेला असतो, नवीन ढाळा आलेला असतो, तर तेच सगळं वापरून आपण संक्रांतीमध्ये पण काही पदार्थ करतो किंवा आपल्या ज्या काही प्रथा आहेत त्याच्याशी पण त्याचा संबंध असतो.
तर जसं मी म्हणलं की किंक्रांत सॉरी भोगी पहिला दिवस असतो संक्रांतीचा भोगी, दुसरा संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर भोगीच्या दिवशी अशी पद्धत आहे की बाजरीची भाकरी, लोणी आणि मिक्स भाज्या, म्हणजे हे ज्या फळभाज्या असतात ना, म्हणजे ज्या नवीन आलेल्या असतात, म्हणजे गाजर, अगदी त्याच्यामध्ये बोरं पण घालतात, उसाचे करवे पण कधी कधी घालतात, वांगी घालतात, तर त्या सगळ्याची मिक्स भाजी करतात. त्याच्यानंतर बाजरीची भाकरी, लोणी आणि मग खिचडी, म्हणजे डाळ तांदळाची खिचडी, असा नैवेद्य देवाला दाखवायची पद्धत आहे. एरवी बऱ्याच वेळेला कधी देवाला नैवेद्य दाखवताना भाकरी दाखवत नाहीत, पण ह्या दिवसामध्ये बाजरीचं जे महत्त्व असतं, म्हणजे ज्याच्यामुळे जी ऊर्जा मिळते, जी उष्ण असते भाकरी, त्याच्यामुळे थंडीमध्ये खावी. तर मग आपण जेव्हा असं काही प्रथा आहे म्हणून मग ती आवर्जून केली जाते आणि मग खाल्ली पण जाते. तर भोगीच्या दिवशी अशी पद्धत आहे की ह्या सगळ्याचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर एका एक एका सवाष्णीला सूप वाण असं म्हणतात. तर त्या सुपामध्ये सुद्धा हेच सगळं धान्य, म्हणजे बाजरीचं पीठ, लोणी, तेल, तूप, त्याच्यानंतर गुळाचा खडा, तीळ, मुगाची डाळ आणि तांदूळ, असं सगळं सवाष्णीला सगळं द्यायची पद्धत आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की ही पारोशानीच हे वाण देतात, म्हणजे आंघोळ करायच्या आधीच त्या सवाष्णीला बोलवायचं आणि साधारणपणे तिच्या जेवायला जे काय साहित्य लागेल हे ह्या नैवेद्याचं, एक वांग असतं त्याच्यामध्ये, ढाळा असतो, बोरं असतात, ऊस असतो, तर हे सगळं सुपामध्ये घालून द्यायचं. सूपवाण असंच म्हणतात त्याला. तर ते पारोशानीच द्यायचं असतं एका सवाष्णीला, दरवेळेला भोगीला द्यायची पद्धत आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा बदल करून, जसं माझ्या सासूबाई काय करायच्या की भोगीला सरळ सवाष्ण जेवायला बोलवायच्या, तिला ते सगळं थोडं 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 सुपात घालून देण्यापेक्षा तिला सरळ जेवायला बोलवून आणि तिला तेच सगळे पदार्थ करून खायला घालायच्या. तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही पण तसं करू शकता. संक्रांतीच्या निमित्ताने भोगीलाच सगळ्या सुवासिनी पूर्वी नवीन बांगड्या भरायच्या. पूर्वी काचेच्या बांगड्या वापरत असत आणि मग त्या वाढवत असत, म्हणजे फुटत असत, वाढवत असत त्याचा अर्थ काय, फुटत असत. मग ते त्या त्या निमित्ताने संक्रांतीला एकदा, पंचमीला एकदा, ठराविक दिवसांनी बांगड्या भरायची पद्धत होती. एकतर कौतुक पण होतं लेकी सुनांचं त्याच्यामध्ये, माहेरवाशिणी वगैरे आलेल्या असल्या तर त्यांना पण बांगड्या भरायची पद्धत होती. आणि त्या निमित्ताने एकूण काय की सगळ्यांमध्ये मिसळायचं, बाहेर पडायचं, कारण पूर्वी स्त्रियांना इतक्या सहजासहजी कारणाशिवाय बाहेर पडायची फारशी पद्धत नव्हती. तर त्यामुळेच हे काही काही सगळे वेगवेगळे असे सण आणि प्रथा परंपरा आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. तर त्याच्यातलंच मी जसं भोगीचं सांगितलं, आणि आणखीन एक मला सांगायचं आहे की भोगीला कुणाकुणाकडे देवळामध्ये जातात, म्हणजे काही जणांकडे अशी पद्धत मी बघितली आहे की देवळात जाऊन वाणवसा करतात. मग त्याच्यामध्ये काय देतात मला <laughs> फारशी माहिती नाही, पण कंगव्यानी एकमेकींचे केस वगैरे विंचरतात, मी असं बघितलेलं आहे. त्याची मला माहिती झाली तर मी परत कधीतरी तुम्हाला सांगेन. पण भोगीला माझ्याकडे जे आहे ते असं सूपवाण देणं किंवा सवाष्णीला बोलवणं अशी पद्धत आहे. आणि मी जसं आधी म्हणलं तसं वेगवेगळ्या भागात खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, पण मग मला ज्या पद्धती माहिती आहे आणि विशेषतः ब्राह्मणी पद्धत मला माहिती आहे, तर ती मी तुम्हाला सांगतेय.
त्यानंतर संक्रांतीला काही ठिकाणी गुळाची पोळी करतात आणि काही ठिकाणी आमच्या भागामध्ये म्हणजे मी सोलापूरला राहते तर सोलापूरला शेंगाची पोळी करायची पद्धत आहे. तर पुन्हा तेच की ऊर्जा देणारे पदार्थ वापरायचे, त्याच्यामुळे शेंगदाणे, गूळ, तीळ असे पदार्थ वापरून नैवेद्यासाठी पदार्थ तयार करायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ऊर्जा पण मिळेल, उष्णता मिळेल आणि उन्हाळ्या सॉरी हिवाळ्यामध्ये ते पदार्थ खाल्ले जातील. तर बऱ्याच म्हणजे माझ्याकडे तरी गुळाची पोळी करायची पद्धत आहे, पण मी जसं आधी म्हणलं तसं शेंगाच्या पोळ्या करतात. आमच्या इथं सिद्धेश्वर महाराजांचा खूप मोठा उत्सव असतो, काठ्यांचं लग्न असतं. मी याच्या आधी एका व्हिडिओमध्ये ते सांगितलंय, हो काठीशीच लग्न असतं, तुम्ही बरोबर ऐकलंय. आणि खूप मोठा उत्सव असतो, लिंगायत समाजाचा तो उत्सव असतो, पण खूप म्हणजे खूप उत्साहाचं वातावरण असतं. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पन्नास फूट उंचीची एक काठी असते आणि ती काठी एकच माणूस पेलून धरतो. तर ते काय त्याच्यासाठी त्यांना ऊर्जा लागत असेल तुम्ही विचार करा, कारण काठीचं वजन पण खूप भरपूर असतं, त्याला परत हार वगैरे घातलेले असतात, सजवलेली असते काठी, जेणेकरून म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा काठीचं वजन वाढलेलं असतं. तर संक्रांतीला हा आमच्याकडे खूप मोठा उत्सव असतो आणि त्यांच्याकडे मात्र शेंगाच्या पोळ्या म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या जातात. त्याच्यानंतर कडक भाकरी केल्या जातात, म्हणजे ज्वारीची, बाजरीची अशा कडक भाकरी, जसं पापड असतो तेवढ्या पापडा एवढ्या पातळ आणि पापडासारख्या कुरकुरीत आणि कडक भाकरी केल्या जातात. त्याच्यामागे उद्देश असा असेल की सगळ्यांना सणांचा आनंद घेता यावा. एकदा त्या भाकरी करून ठेवल्या की डब्यामध्ये भरून ठेवल्या चांगल्या वाळवून की त्या खूप दिवस टिकतात आणि मग स्वयंपाकामध्ये वगैरे फारसा वेळ न घालवता ह्या सगळ्या सणांचा आपल्याला आनंद घेता यावा आणि जेव्हा जमेल तेव्हा जसं जसं जमेल तसं त्या भाकरी घेऊन खाता याव्यात. कारण तो जो तुझी यात्रा असते तर ती खूप मोठी असते, त्याच्यामध्ये खूप वेळ पण ही लोक सगळी घराबाहेर असतात. काठी जे घेणारे लोक असतात त्यांना, ते जे मानकरी असतात तर ते खूप वेळ घराबाहेर असतात, तर त्यांना खायला सोयीचं व्हावं म्हणून कदाचित ह्या कडक भाकरी आणि शेंगाच्या पोळ्या वगैरे करायची पद्धत असेल. माझ्याकडे मात्र गुळाच्या पोळीचा नैवेद्य असतो. तर त्या त्यानंतर सुगडाचं वाण देतात. आता बऱ्याच जणांना माहिती असेल, सुगड म्हणजे आपली मातीची जशी छोटी बोळकी असतात तर ती आणलेली असतात. त्याच्यामागे पण परत तेच आहे की सगळ्यांना काम मिळावं. कुंभारासाठी म्हणजे बारा बलुतेदारांपैकी जे कुंभार असतात, म्हणजे पूर्वी सगळे बलुतेदारी पद्धत होती आपल्याकडे, तर त्या कुंभारांना काम मिळावं म्हणून ठराविक दिवसांनी मातीचे काही काही गोष्टी म्हणजे जसं उन्हाळ्यामध्ये माठ वापरायचे तर तसं संक्रांतीला हे असे छोटे सुगड म्हणतात त्याला, छोटे माठ असतात असे माठी मातीचे, आणि ते आणायचे तर ते सुवासिनींनी एकमेकींना द्यायचे. साधारण पाच सुवासिनींना द्यायची पद्धत आहे. त्याच्यात सुद्धा एक एक छोटं एवढं बोळकं आणि एक अगदी छोटंसं बोळकं असतं, त्या त्याच्यावर एक वेणी म्हणतात त्याला, एक छोटीशी अशी ताटली ठेवलेली असते. आणि परत त्या सुगडामध्ये सुद्धा मी जसं म्हणते की आपली शेतीशी सगळे संबंधित असतात, तर जे जे आपण ऊस, बोरं किंवा ढाळा, एखादा पैसा, त्याच्यानंतर तीळ तीळ गूळ, हलवा, हे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये घालायचे असतात. त्याच्यानंतर ते हळदी कुंकवानी सुशोभित करायचे.
ते जे सुगड असतात तर त्याला हळदी कुंकवाची बोटं ओढायची. एकतर ते दिसायला पण खूप छान दिसतं आणि पवित्र पण होतं, म्हणजे हळदी कुंकवाने त्याची पूजा केल्यासारखी पण वाटत असेल. आणि काळा जो सुगड असतो त्याच्यावर ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात. काही ठिकाणी चुन्याची पण बोटं ओढलेली मी बघितलेली आहे. त्यानंतर ते जे सुगड आणि त्याच्यावरची जी झाकणी आहे तर त्याला सगळ्याला मिळून असा दोरा गुंडाळायचा, म्हणजे मग ते पडणार नाही असं त्याच्या मागचा एक उद्देश असेल. प्रत्येक वेळेला ते मोठं बोळकं घ्यायचं, त्याच्यावर ते छोटं बोळकं ठेवायचं आणि सगळ्यात आधी आपल्या घरातली जी तुळस असते तर तिला ते वाण द्यायचं. तर ते प्रत्येक वेळेला छोटं बोळकं ठेवून खालचं बोळकं सुगड म्हणजे तर ते तुळशीपाशी ठेवायचं, वरचं जे छोटं सुगड आहे ते काढून घ्यायचं आणि प्रत्येक वेळेला जिला आपण वाण देतो तर तिला ते प्रत्येक वेळेला ते छोटं सुगड वर ठेवायचं आणि द्यायचं, वरचं सुगड परत काढून घ्यायचं. अशी पद्धत आहे. आता कुणाकुणाकडे एक सुगड असतं, कुणाकुणाकडे पाच सुगड असतात. तर तुम्ही जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे सगळं खूप कालबाह्य झालंय, आता हे सगळं कोण करतं, पण तरी सुद्धा मी अजून असं बघितलेलं आहे काही जणी हौसेने हे सगळं करतात, आपलं कल्चर म्हणून करतात. मला दोघी तिघींचे मेसेज पण आले की मला वाणवसा नक्की कसा करतात तो सांगा. आता हे जे सुगडाचं वाण, सुगडाचं आपण जे वाण देतो तर त्याला सुद्धा वाणवसा म्हणतात. त्यानंतर जिऱ्या मिऱ्याची वाणं नावाचा आमच्याकडे आमच्याकडे एक पद्धत आहे. तर जिऱ्या मिऱ्याची वाणं म्हणजे काय, तर जी नवीन लग्न झालेली मुलगी असते तर तिने पाच वर्ष पाच घरी संक्रांतीच्या दिवशी जायचं, पाच घरी, आणि ही सगळी जिऱ्या मिऱ्याची वाणं द्यायची. आता जिऱ्या मिऱ्याची वाणं म्हटलं तरी जिऱ्या मिऱ्याची म्हणजे फक्त जिरं आणि मिरं नसतं त्याच्याबरोबर, त्याच्याबरोबर हळदी कुंकू पण ठेवायचं, तीळ तिळगुळ असतो, हलवा असतो आणि परत तेच बोरं, ऊस, ढाळा जे आपण सगळं वापरतो तर ते पण सगळं पाटावर ठेवून यायचं. खरं मूळ पद्धत असं आहे, असं मी ऐकले की पाटा जो असतो पाटा वरवंट्यातला पाटा, तर तो देवापुढे ठेवायचा, ज्यांच्या घरी आपण जातो त्यांच्या घरातला पाटा देवापुढे ठेवायचा आणि हे सगळं त्याच्यावर मांडून ठेवायचं. असं पाच घरी नवीन मुलींनी करायचं असतं. आता हे सगळं कालबाह्य झालंय, आपण जरी ज्यांना करायचं असेल तर त्यांनी असं पाटावर ठेवण्यापेक्षा मी असं सुचवीन की अशी छोट्या छोट्या ज्या आपल्याकडे पिशव्या मिळतात, शक्यतो ब्राऊन पेपरच्या वापरा, तर त्या ब्राऊन पेपरच्या पिशव्या मध्ये हे सगळं घालावं आणि पाट्यावर ठेवावं असं मला वाटतं. तुम्हाला जसं पटत असेल तसं तुम्ही करा. परत त्याच्यामध्ये पण हेच आहे की नवविवाहितांना पटकन बाहेर पडता येत नव्हतं तर त्यानिमित्ताने त्यांनी बाहेर पडावं, इतर लोकांशी त्यांच्या ओळखी व्हाव्या, त्यांनी इतरांमध्ये मिसळावं. तर या निमित्ताने नवविवाहितीसाठी आपल्याकडे जसं मंगळागौर आहे तशी ही जिऱ्या मिऱ्याची वाणं आहे. त्याच्यानंतर आपलं महादेवाचं पूजन असतं, म्हणजे असं शिवामूठ असते, असे बरेच प्रकार आपण केलेले आहेत की आपल्या पूर्वजांनी त्याचा विचार करून ते सगळं ठरवलेलं आहे की जेणेकरून हे सगळं समाजातलं जे वातावरण राहील आहे ते सगळं आनंदी राहील. तर असं संक्रांतीच्या दिवशी हे जे जिऱ्यामिऱ्याची वाणं, सुगडाचं म्हणजे वाणवसा, आणि आणखीन एक आपल्या ज्या मैत्रिणी आपण सगळ्यांकडे वाण देतो, म्हणजे लुटतो असं म्हणतो, काही वस्तू आपल्याला जशी जमेल तशी आपण वस्तू देत असतो सवाष्णींना. आणि या हळदी कुंकू म्हणजे हळदी कुंकू करतो. तर या हळदी कुंकाचं वैशिष्ट्य असं आहे की संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हे हळदी कुंकू कधीही करू शकता. तर त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की कुठली कुठली वाणं आपण देऊ शकतो आणि त्याच्यामध्ये पर्यावरणाचा जास्तीत जास्त कसा विचार करतो, तर त्याची लिंक मी तुम्हाला देईनच. मी ज्या ज्या पदार्थांचा उल्लेख केला म्हणजे कडक भाकरी आहे, गुळाची पोळी आहे किंवा शेंगाची पोळी आहे, त्या पण सगळ्या रेसिपी तुम्ही जाऊन बघू शकता. तर मी सांगत होते की हे जे आपण वाण देतो तर संक्रांतीसाठी ज्या वस्तू लुटतो, तर इतर ठिकाणी मात्र तेरा हा आकडा आपण सहसा घेत नाही, पण या संक्रांतीचे जी वाणं असतात त्याच्यामध्ये मात्र संक्रांतीच्या दिवशी आपली पूजा वगैरे झाल्यावर तेरा वस्तू घ्यायच्या आपण ज्या लुटणार आहे रथसप्तमीपर्यंत, तर त्या तेरा वस्तू घ्यायच्या, त्या देवापुढे ठेवायचा आणि तिळगुळाचा आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा, ह्या वस्तू ठेवायच्या, म्हणजे संकल्प सोडल्यासारखं होतं. मग त्याच्यानंतर तुम्ही त्या तेरा वस्तू रथसप्तमीपर्यंत आणि त्याच्याबरोबर अजूनही वस्तू आणून तुम्ही देऊ शकता, अशी पद्धत आहे संक्रांतीच्या दिवशी. त्यानंतर सगळ्यांनी एकमेकांकडे जायचं, लहानांनी मोठ्यांकडून तिळगुळ घ्यायचा, त्यांना नमस्कार करायचा, अशी पण आपल्याकडे पद्धत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की किंक्रांत जे म्हणलं मी, तिसरा दिवस जो असतो किंक्रांत, तर किंक्रांतीच्या दिवशी मी असं ऐकलं की काही जणांकडे सात पानाचे नऊ पानाचे असे सवाष्णींना विडे द्यायची पद्धत आहे, त्याच्याबद्दल मला फारशी माहिती नाहीये. पण किंक्रांतीला माझ्याकडे मात्र जी बाजरीची भाकरी आपण भोगीच्या दिवशी केलेली असते तर आवर्जून त्याचा एक तुकडा ठेवला जातो आणि किंक्रांतीच्या दिवशी ती भाकरी खायची अशी पद्धत आहे. कदाचित अन्नाचं महत्त्व सांगण्यासाठी किंवा काय मला माहिती नाही, किंवा शिळा सप्तमीसारखे आपल्याकडे काही सण आहेत, तर बाजरीची भाकरी ती मात्र आवर्जून भोगीच्या दिवशी केलेली बाजरीची भाकरी ठेवायची आणि किंक्रांतीच्या दिवशी ती खायची. तर असा हा संक्रांतीचा सगळा सण आहे. जसं मी तुम्हाला नवविवाहितांनी काय करायचं ते सांगितलं, किंवा सगळ्यांनी आपण पण जसं वाणवसा करतो किंवा हळदी कुंकवासाठी वाण द्यायचं ते पण मी सांगितलं. त्याचबरोबर इतकी छान एक बोरन्हाणाची पण आपल्याकडे पद्धत आहे. आणि संक्रांतीचं वैशिष्ट्य असं आहे की एरवी काळा रंग आपण अशुभ मानतो, पण संक्रांतीला मात्र हिवाळा असल्यामुळे काळे कपडे घालावेत असं एक त्याच्यामागे शास्त्र असेल, तर काळ्या कपड्याला फार महत्त्व असतं. आवर्जून अगदी काळ्या साड्या सुनेला मुलींना घेतल्या जातात. तसंच त्याचबरोबर जी लहान मुलं आपल्या घरा घरामध्ये असतात तर साधारण पाच वर्षापर्यंत त्यांची बोरन्हाण करायची पद्धत आहे. त्यांना सुद्धा मुलगा मुलगी त्याप्रमाणे काळे काळे कपडे घालायचे आणि हलव्याचे दागिने घालायचे. आता हलव्याचे दागिने असतात पांढरे शुभ्र, त्याच्यामुळे कदाचित तसं पण असेल की काळ्या कपड्यांवर ते छान उठून दिसतात, तर हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण घालायचं अशी पद्धत आहे. नवीन सुनेला सुद्धा तिचं जसं पहिला सण करताना रथसप्तमीला तिचा सण करायचा, तिला पण सगळे हलव्याचे दागिने आणायचे, काळी साडी घ्यायची आणि मग हळदी कुंकू करायचं तिचं. तर हळदी कुंकू करताना जी नवविवाहिता असते तर आपण कसं कुठल्याही वस्तू आपल्याला जशा आवडतील आपल्या बजेटमध्ये बसतील तशा आणू शकतो, पण नवविवाहितेने मात्र पाच वर्ष पहिली पाच वर्ष जशी जिऱ्यामिऱ्याची वाणं देतात तर तशी आपली जे सौभाग्याची जी चिन्ह असतात किंवा सौभाग्याच्या वस्तू असतात म्हणजे हळदी कुंकू, कंगवा, बांगड्या, असे सगळे पदार्थ द्यायची पद्धत आहे. म्हणजे घरामध्ये जरी सासूनी वेगळं हळदी कुंकू केलं तरी नवा जी नवरी असते, म्हणजे जी पाच वर्ष जिच्या लग्नाला अजून व्हायची असतात, तर तिने मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या दिवशी बांगड्या, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या वर्षी कंगवा, अशा अशा ज्या सौभाग्याच्या वस्तू द्यायची पद्धत आहे आपल्याकडे. आणि मग तिचा रथसप्तमीला संक्रांत सण करायचा. तर तसंच लहान मुलांचं सुद्धा बोरन्हाण करतात करतात म्हणजे पहिल्या वर्षापासून ते जवळजवळ पाच वर्षाचं होईपर्यंत सगळा कौतुकाचा भाग आहे त्याच्यामध्ये. त्या निमित्ताने सगळी बाळगोपाळ मंडळी जमतात आणि मग त्याच्यामध्ये चुरमुरे मुख्य पदार्थ असतो की जो त्याच्याने त्यांना डोक्यावर घालता येतो. आणि मग मुलांना जे आवडतील ते पदार्थ तर आपण घालू शकतो आता नवीन पद्धतीप्रमाणे. पण त्याच्यामध्ये सुद्धा बोरं, ऊस, डहाळा, गाजराचे तुकडे असे सगळं डोक्यावर घालायचं त्या मुलाच्या. आणि मग बाकीची जी लहान मुलं असतात त्यांनी ती गोळा करायचं. पण आता मुलं ती गोळा करत नाहीत, कारण इतकं सगळी समृद्धी झालेली आहे. आता ते चांगलं आहे का वाईट आहे मला म्हणजे वाईट अशासाठी म्हणते की अन्नाची मुलांना फारशी किंमत राहिलेली नाही. तर ते खाली जे घातलेलं असतं ते कुणीही उचलत नाही. त्याच्यामुळे आता नवीन पद्धतीप्रमाणे बऱ्याच ठिकाणी बोरन्हाणाला शास्त्र करतात, डोक्यावरून पाच तांबे घालतात, हे चुरमुरं चुरमुरे वगैरे घातलेले, आणि मग पॅकेट्स करून ठेवतात मुलांच्या खाऊचे आणि मग ते त्यांना वाटतात. आता ते त्याच्यामध्ये तुम्हाला कसं सोयीचं पडेल, तुम्हाला काय पटेल ते तुम्ही करू शकता. पण मुलांना खूप मजा वाटते आपण जेव्हा असं भरपूर त्यांच्या डोक्यावर सगळं घालतो ना, आणि आणि चुरमुरे असल्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये काही लागत वगैरे नाही, मजा वाटते त्याच्यामध्ये. माझ्या मुलांच्या लहानपणी मी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराची बिस्किटं, वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेट्स वगैरे पण मी घालत होते. तुम्ही याच्यामध्ये पण वगैरे नवीन नवीन तुमच्या कल्पनेप्रमाणे खाऊ घालू शकता, कोरडा खाऊ घालू शकता किंवा मग मुलांना पण जे आवडेल ते आलेल्या मुलांना पण देऊ शकता. छोटे छोटे गिफ्ट्स पण आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. ती मुलं हौसेने जर वेचत असतील तर, म्हणजे छोट्याशा शिट्ट्या किंवा भिंगरी वगैरे असते अशी, तर अशा वेगवेगळ्या कल्पना लढवून तुम्ही पण हे बोरन्हाण करू शकता. तर मला जेवढी मला संक्रांतीबद्दल माहिती होती, जरा जशी मला जमली तशी मी सांगितली तुम्हाला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.